आणि आत्ताही दंड थोपटतोय. जरांगे नावाचा माणूस निघालाय, त्याला पाठिंबा देतो हा आमदार. आता सांग ना, घाबरतो काय? 500 किलोमीटरवर गेवराईमध्ये आलोय. महाराष्ट्रामध्ये असे तुझ्यासारखे 56 बघितलेत. त्याच गेवराईमध्ये वेळ पडली तर निवडणुकीला उभा सुद्धा राहीन. आमच्या बांधवांनी वेळ पडली जर. बजरंग सोनवणेला माझा सवाल आहे, तुझ्या पक्षाचा प्रमुख वयोवृद्ध नेता शरदचंद्रजी पवार तो तिकडे मंडळ यात्रा करतोय ओबीसीच्या हक्क अधिकाराची. बेजबाबदार वागायला तुम्हाला अधिकार इथलं संविधान अलाव करत नाही. पण तुला ज्या आमच्या पिढ्यान पिढ्याने आम्ही जे तुला मतदान दिलं खोर, त्या मतदानाची उतराई तू अशी करतोयस. शिवी देण्याचं कारण असं की तू ज्या नेत्याचे बॅनर चौका चौकामध्ये लावलेस तो मुख्यमंत्र्याला शिव्या देतोय आणि तुझा पक्ष, तुझ्या पक्षाचा नेता त्याच मुख्यमंत्र्याच्या मांडीला मांडी लावून मंत्रिमंडळात सामील आहे. एवढ्या सगळ्या लोकांची बाजू मांडणाऱ्या कार्यकर्त्यावर जर हा प्रसंग असेल तर गावगाड्यातल्या माणसांची काय परिस्थिती असेल? माननीय मुख्यमंत्री महोदय, माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. गेले 4 दिवस झालं महाराष्ट्र तुम्हाला शिव्या घालताना महाराष्ट्र पाहतोय, तुम्हीही सुरक्षित नाही असा माझा दावा आहे. जर मुंबईकडे जर झुंड निघाली, अरे काळ कुठला आहे? कायदा सुव्यवस्था आहे का तुमच्याकडं?
म्हणजे मुख्यमंत्री सुरक्षित नाही आहे.
प्रश्नच नाही. अरे मुख्यमंत्री काय आता पर्सनल आहेत का? मुख्यमंत्री 12-13 करोड जनतेचे मुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्र्यांचा अपमान, मुख्यमंत्र्यांची आयमाय काढणं महाराष्ट्राचा अपमान नाही का? जाऊ द्या तुम्ही कुठल्या पक्षाचे आहात त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. मुख्यमंत्र्यांची ही अवस्था असेल तर Lakshman हाकेचं काय? Lakshman hake लाट्या काट्या खायला तयार आहे. मी आता गेवराईमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये काल ज्या ठिकाणी माझा पुतळा जाळला त्याच ठिकाणी माझ्या कार्यकर्त्यांनी आज आम्हाला बोलवलेलं होतं. आमची सगळी लढणारी मंडळी आमच्या बरोबर होती. आमचे बळीराम तात्या खटके असतील, आमचे पिसाळ साहेब असतील, आमची ही सगळी मंडळी, सानप साहेब, वाघमोडे साहेब, सगळी मंडळी आमची कोळेकर मंडळी, बाराजी.
आम्ही ते चित्र बघत होतो, तुमच्या गाडीवरती, गाड्याच्या टप्पावरती चढून लाठ्याकाठ्यांनी देखील तुमच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला.
हल्ला तर हे दुसरं काही करू शकत नाही. आम्ही म्हणतोय आम्ही सामाजिकदृष्ट्या मागास आहोत, आमच्या आरक्षणाशिवाय तुम्ही काहीही घ्या. बर, देवेंद्र फडणवीसांनी 10% तुम्हाला SEBCचं आरक्षण पण दिलंय, ते त्यांची घ्यायला नकार आहे. ओबीसी मधूनच आम्हाला आरक्षण पाहिजे म्हणणं म्हणजे ओबीसीचं आरक्षण संपवणं. 58 लाख नोंदीद्वारे ओबीसीचं आरक्षण आज रोजी संपलेलं आहे.
सर, तुम्ही बघितलं असेल की काही वेळापूर्वीच या ठिकाणी जे आमदार आहेत या गेवराई मतदारसंघाचे, त्यांनी तुम्हाला स्ट्रीट डॉग अशी उपमा दिलेली आहे.
दुसरं काय बोलू शकतो? अरे तू आमदार आहे ना, पिढ्यानपिढ्या तुमच्या घरामध्ये आमदारकी आहे ना, अरे थोडा अभ्यास कर ना.
आम्ही भटकेच आहोत. आमच्या खंडोबाचं श्वान आमच्या घरामध्ये जर त्या श्वानाला पाय जरी लागला तर आम्ही पाया पडणारी माणसं आहोत. त्यामुळे त्यांना मला श्वान म्हटलं तर आम्हाला काही अडचण वाटणार नाही. पण तुला ज्या आमच्या पिढ्याने पिढ्याने आम्ही जे तुला मतदान दिलं खोर, त्या मतदानाची उतराई तू अशी करतोयस. शिवी देण्याचं कारण असं की तू ज्या नेत्याचे बॅनर चौका चौकामध्ये लावलेस तो मुख्यमंत्र्याला शिव्या देतोय आणि तुझा पक्ष, तुझ्या पक्षाचा नेता त्याच मुख्यमंत्र्याच्या मांडीला मांडी लावून मंत्रिमंडळात सामील आहे. क्या बनवताय आम्हाला तुम्ही? मुख्यमंत्री महोदय यांनी संविधानाच्या शपथेचा भंग केला, याच्या आमदारकी पहिली सनद रद्द करा, आमदारकी रद्द करा.
एक बॅनर जो आहे तो या ठिकाणी लावण्यात आला होता, त्याच्यावरनं तुम्ही त्यांना डिचवलं असं त्यांचं म्हणणं.
एक बॅनर नाही, शेकडो बॅनर आहेत,
या शेजारच्याच मतदारसंघामध्ये माजलगाव मतदारसंघ आहे, तिथे देखील जे सोळंके आहेत,
शेकडो बॅनर आहेत. सोळंकी नावाचा वयोवृद्ध आमदार, लाज वाटली पाहिजे. पिढ्याने पिढ्या, अरे बाद झालं तुमचं शोषण. तुम्ही
सर तुम आगे बढ़ो, सर तुम आगे बढ़ो.
आम्ही तुम्हाला मत द्यायला जन्म घेतलाय. आमच्या पिढ्याने पिढ्याने आम्ही तुम्हाला मतं दिली, तुम्ही आम्हाला दुय्यम वागणूक दिली. आम्ही मतं द्यायला तुम्हाला, अरे येऊ द्या ना एखादा आमचा आमदार. अरे आमचा माणूस जर त्या हाऊसमध्ये गेला, अरे या बीड जिल्ह्यामध्ये विधानसभा सोडा, विधान परिषदेमध्ये सुद्धा तुमची दानत नाही तेवढी, बोलायचं नाही. या महाराष्ट्रामध्ये 50% जास्त गावगाड्यामध्ये ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमाती राहतात. आमच्या असंघटितपणाचा गैरफायदा या हरामखोरांनी आजपर्यंत घेतलाय. जरांगे जर मुख्यमंत्र्यांना शिव्या देणार, मुख्यमंत्री आमचे पै पाहुणे नाहीत, पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. आम्ही त्या पक्षाचं देणं घेणं नाही आम्हाला, पण मुख्यमंत्र्याची ही अवस्था असेल तर गावगाड्यातले ओबीसी या महाराष्ट्रातल्या आमच्या हक्क अधिकारासाठी रस्त्यावर उतरणार.
तर मंडळी, अशा पद्धतीनं Lakshman hake हे आता प्रसार माध्यमांच्या समोर व्यक्त झालेले आहेत. अतिशय मोठी बातमी आहे. बीडमध्ये चप्पल फेक झाली आहे, दगडफेक झाली आहे. Lakshman hake आणि विजयसिंह पंडित यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान राडा झालेला आहे. बीडमध्ये ओबीसी नेते Lakshman hake आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार विजयसिंह पंडित यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान राडा झालेला आहे. तर Lakshman hake आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार, जी राष्ट्रवादी आता युतीमध्ये आहे, अशा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार विजयसिंह पंडित यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान असा राडा झालेला आहे. Lakshman hake यांनी ओबीसी समाजाच्या बैठकीत विजयसिंह पंडित यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केलं होतं. त्यानंतर या दोन नेत्यांमधील वादाला सुरुवात झाली होती. हाके यांच्या विधानाचा निषेध करत पंडित यांच्या कार्यकर्त्यांनी गेवराईमध्ये Lakshman hake यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन केलं होतं. त्यामुळे हा वाद प्रचंड मोठा पेटलेला होता.
आमदार विजयसिंह पंडित यांनी मनोज जरांगेंना पाठिंबा देत चलो मुंबईचे बॅनर लावले होते. त्यामुळे हाकेंनी वादग्रस्त विधान केलं होतं. त्यामुळे पंडित यांचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. तसेच त्यांनी हाके यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळला होता. त्यानंतर पंडित यांना आव्हान देत आज Lakshman hake गेवराईत आले होते. यावेळी दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान असा राडा बघायला मिळाला. दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांवर चपला फेकत जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना समजावण्याचा प्रयत्न पोलिसांकडून करण्यात आला. हाके यांचं आमदार पंडित यांना आव्हान देण्यात आलेलं आहे आणि यावरती Lakshman hake यांनी बोललेले आहेत की कुणाच्याही दहशतीखाली राहणारे आम्ही नाहीत, आम्ही गावगाड्यामध्ये राहणारे आहोत. बास झालं तुमचं शोषण. तुमचा माणूस मुख्यमंत्र्यांना शिव्या देतो, आम्ही सुद्धा मर्दाची अवलाद आहे. तुझ्या गावात आलो आहे, 500 किलोमीटर अंतराहून आलेलो आहे, दम असेल तर बाहेर ये, असं आव्हान आमदार विजय पंडित यांना दिलेलं आहे. याआधी विजयसिंह पंडित यांनीही Lakshman hake यांच्यावर सडकून टीका केलेली होती. पंडित यांनी Lakshman hake हा श्वान आहे, त्यावर जास्त मी बोलणार नाही, असा अदखलपात्र हा माणूस आहे, असं विधान त्यांनी केलं होतं. ते म्हणाले होते, आमच्या मतदारसंघातील लोकांनी या Lakshman hake नावाच्या श्वानाला ओळखलंय. याने 2024च्या विधानसभा निवडणुकीत माझ्या विरोधात प्रचार केला होता. त्याने ज्या उमेदवाराचा प्रचार केला त्याचे डिपॉझिट जप्त झालेलं आहे. हा दलाल श्वान आहे आणि हा स्ट्रीट डॉग आहे, हा रिचार्जवाला डॉग आहे, त्यामुळे आम्हाला सगळं माहीत आहे. हा कोणाच्या बोलण्यावरून भुंकतो आहे ते आणि त्याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहे, असं विधान विजयसिंह पंडित यांनी केलेलं होतं. Lakshman hake हे समाजात तेढ निर्माण करण्याचं कुटील कारस्थान करतायत. बीड जिल्ह्यात येऊन ते सगळं कारस्थान करतायत. 3-4 दिवसापूर्वी खालच्या पातळीवर जाऊन माझ्या विरोधात प्रतिक्रिया दिली होती. ती प्रतिक्रिया दिल्यानंतर त्याच्यावर प्रतिक्रिया मी दिली होती, असं देखील विजयसिंह पंडित हे म्हणाले. चिथावणीखोर वक्तव्यांना आमच्या कार्यकर्त्यांची प्रतिक्रिया आहे, असं विजयसिंह पंडित म्हणाले होते. जरांगेंना समर्थन दिल्याने समाजात तेढ निर्माण होण्याचा काय प्रश्न आहे, असं विजयसिंह पंडित म्हणाले होते. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणामध्ये आता गेवराई शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये ओबीसी नेते Lakshman hake आणि राष्ट्रवादीचे आमदार विजयसिंह पंडित यांच्या कार्यकर्त्यांमध्ये गोंधळ पाहायला मिळाला. चप्पलफेक आणि दगडफेक देखील पाहायला मिळाली. या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त होता, मात्र Lakshman hake यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आलेली आहे. गेवराईत Lakshman hake यांच्या पुतळ्याचं काल दहन करण्यात आलं होतं. त्याच चौकात Lakshman hake आलेले होते. याच ठिकाणी विजयसिंह पंडित यांचे कार्यकर्ते देखील जमलेले होते. चप्पल भिरकावण्यात आल्याचं पाहायला मिळालं. Lakshman hake यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आल्याचं दिसून आलं. Lakshman hake यांच्या गाडीची पुढीलची काच फुटल्याचं पाहायला मिळतंय. गेवराईतील शिवाजी महाराज चौकात हा सगळा प्रकार सुरू झालेला होता. मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ गेवराईत बॅनर लावण्यात आले होते, त्यावरून हा गोंधळ निर्माण झालेला होता. बीड जिल्ह्यातल्या गेवराईत सुरू असलेला जमाव पांगवण्याचा आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न पोलिसांकडून करण्यात येतोय. Lakshman hake Chhatrapati Shivaji Maharaj चौकात पोहोचल्यानंतर Lakshman hake आणि विजयसिंह पंडित यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात ही सगळी गोष्ट घडलेली आहे. दोन्ही बाजूंनी जोरदार घोषणाबाजी करण्यात आलेली होती. म्हणजे यावरती Lakshman hake यांचं नुकताच वक्तव्य प्रसिद्ध झालंय. एबीपी माझा यांच्या सौजन्याने आम्ही ते तुम्हाला दाखवलं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.